नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Shewgao तालुक्याच्या बालम टाकळी येथून गेल्या 10 वर्षांपासून ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नारायणराव अंदुरे यांच्या वतीनं साईबाबाचा गजर करीत साई पायी पालखी सोहळ्याचं प्रस्थान शिर्डीकडे करण्यात आलं असून या पालखी सोहळ्यामध्ये किमान 150 ते 200 भाविक वर्ग हा साईबाबा दर्शनासाठी पालखीच्या माध्यमातून शिर्डीला जातो. लहान मुलांना व जनतेला आध्यात्मिकतेची गोडी निर्माण व्हावी व त्यातून व्यसनाधीन झालेली तरुण पिढी ही धार्मिकतेकडे जोडली जावी हा पालखी सोहळ्याचा मूळ उद्देश असल्याचं ह्या पालखी सोहळ्यात आम्ही काढत असल्याचं ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नारायणराव अंदुरे यांनी म्हटलं. पालखीचे प्रस्थान करतेवेळी सुदामराव शिंदे, सरपंच डॉक्टर राम बामदळे यांनी सपत्नीक साईबाबांची आरती केली. या पालखी सोहळ्यात पालखी सोहळ्याचे अध्यक्ष सोपान कळुळे, शंकरदादा शिळे, ओमकार अंदुरे, भागवत अंदुरे, प्रभाकर पातरकर, दिलीप गाडेकर, अशोक पांढरपोटे, भाऊसाहेब परदेशी आदींसह भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओम साईराम, ओम साईराम. ओम साई सामाजिक प्रतिष्ठान आयोजित बालमटाकळी ते शिर्डी हा जो पायी सोहळा आहे, हा गेली 10 वर्षापासून आपण बालमटाकळीहून शिर्डीकडे नेत असतो. तर या पालखी सोहळ्याचे उद्देश काढण्याचे एकच की जे आज जे आहेत संस्कार लहान मुलांना लागले पाहिजेत, त्यांना ती गोडी निर्माण झाली पाहिजे आध्यात्मिकतेची, एवढा एकच त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि 10 वर्षापासून आमचा पूर्ण परिवार, आमचे सगळं अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रतिष्ठानचे सगळे सहकारी मित्र हे सगळे हजर असतात. गावकरी, सरपंच साहेब, पत्रकार बंधू या सर्वांचे मनापासून आभार करतो आणि ओम साईराम.
प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.